अलख निरंजन. सर्व नवनाथ भक्तांचे श्री Navnath Bhaktisar कथेच्या अध्याय 22 मध्ये स्वागत. श्रोते, या अध्यायात आपण पाहणार आहोत 3 कथा. त्यामध्ये मैनाकिनीचे स्वर्गलोकी प्रस्थान, त्यानंतर मच्छिंद्र आणि मैनावतीची भेट, त्यानंतर मीननाथाचा वध आणि त्याला संजीवनी मंत्राने जिवंत कसे करण्यात आले याविषयीच्या कथा श्रोते हो आपण या अध्यायात पाहणार आहोत. अध्यायाला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्र मीननाथ यांच्यासह गोरक्षनाथ श्री राज्यातून बाहेर पडले. ते तिघेजण गेल्यानंतर मैनावती म्हणजेच तिलोत्तमा अतिशय दुःखी शोकविव्हल होऊन गेली. तिला उपरिचर वसूंनी समजावून घरी नेले, परंतु तिचे दुःख कमी होईना. मच्छिंद्रनाथांच्या आठवणीने तिचा वारंवार कंठ दाटून येत होता. तेव्हा वसू म्हणाले की धीर धर, दुःखावर या जगात कोणतीही गोष्ट चिरंजीव नाही. आज जे दिसते ते उद्या शिल्लक राहत नाही. तू वेड्यासारखी मच्छिंद्रनाथांच्या आठवणीने विव्हळतेस. त्याचा आणि तुझा सहवास केवळ योगायोगाने एखाद्या कार्याच्या पूर्ततेसाठी झाला होता. ते कार्य पूर्ण होताच ते त्यांच्या स्वतःच्या हितासाठी अन्य ठिकाणी निघून गेले. मग तुला सुद्धा तुझ्या कल्याणाचा विचार केला पाहिजे. आपले पूर्वायुष्य आठवून आपल्याला गेले पाहिजे. म्हणून मच्छिंद्र गोरक्षाबरोबर गेले. तेव्हा तुला सुद्धा तुझे पूर्वायुष्य आठवून आपल्या पूर्वीच्या स्थानी सिंहल द्वीपात गेले पाहिजे. तुला मच्छिंद्रनाथांच्या मीननाथाच्या ताटातुटीमुळे दुःख वाटते ना, तेथेच तुझी मच्छिंद्रनाथांची आणि मीननाथांची भेट होईल. तुझी ही भेट मी घडवून देईल. 12 वर्षांनी इंद्र सिंहल द्वीपात मोठा यज्ञ करेल. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश सर्व देव श्रेष्ठ देवगण येतील. त्यावेळेस सामर्थ्यवान नवनाथही येतील. म्हणून तू दुःख आवरून माझ्याबरोबर सिंहल द्वीपात चलावे. यावर मैनाकिनी म्हणाले की इंद्राने यज्ञ केला किंवा नाही केला याचे मला काही नाही. तुम्ही मच्छिंद्रांची आणि माझी भेट घडवून आणतो असे वचन देत असाल तर मी तुमच्याबरोबर येते. तिच्या शोकाकुल मनाची अवस्था जाणून वसूंनी तिला तसे वचन दिले. त्यामुळे तिचे समाधान झाले व तिला स्वस्थता मिळाली. वसूंच्या सांगण्यावरून तिने दैर्भामा नावाच्या एका हुशार दासीला राज्यावर बसवले व तिला सचोटीने प्रामाणिकतेने राज्यकारभार करून जनतेला सुखी करण्याचा व सावधपणे राहून परकीय हल्ल्यांपासून संरक्षण करण्याचा मौल्यवान सल्ला दिला. जनतेच्या हिताच्या गोष्टी करण्याचा उपदेश केला. तरी राज्य सोडून जाणार म्हणून सर्व स्त्रिया दुःखी होऊन रडू लागल्या. तिला न जाण्यासाठी अडवू लागल्या. परंतु मैनाकिनीने सर्वांची समजूत घातली, धीर दिला व ती विमानात जाऊन बसली. उपरिचर वसूंनी तिला सिंहल द्वीपात सोडून ते आपल्या स्थानी निघून गेले. अशा रीतीने मैनाकिनी म्हणजेच राणी तिलोत्तमा पापमुक्त झाली. श्रोते, आता या कथेतील दुसरा जी अध्यायातली दुसरी कथा आहे मैनावती आणि मच्छिंद्रनाथ यांची भेट. मच्छिंद्र मीननाथ यांच्यासह श्रीराज्य सोडून गोरक्षनाथ गौड बंगालच्या दिशेने निघाले. शेवटी ते गौड बंगालमध्ये पोहोचले. तेथे चालता चालता एक आमराईत आले. ते ठिकाण पाहताच गोरक्षनाथांना पूर्वी इथे झालेली कानिफनाथांची भेट आठवली.
कानिफनाथांमुळे आपल्याला मच्छिंद्रनाथांचा ठाव ठिकाण समजले. त्यावरून आपण आपल्या गुरुचा शोध घेतला. त्यांच्या मनात कानिफबद्दल कृतज्ञतापूर्वक प्रेम दाटून आले व ते अश्रू ढाळू लागले. मीननाथाला खांद्यावरून खाली ठेवून त्यांनी त्या पवित्र जागेला नमस्कार केला. गोरक्षनाथांची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथांनी विचारले की हे सर्व काय प्रकार आहे? तुझ्या डोळ्यात अश्रू का? त्यावर गोरक्षनाथ म्हणाले की गुरुदेव, बद्रिकेदार येथे माझी तपश्चर्या पूर्ण झाली आणि मी तुमच्या दर्शनासाठी व्याकुळ होऊन अधीरपणे तुमचा शोध अहोरात्र वनवन हिंडत होतो. शोध घेत भूक, तहान, शारीरिक श्रम याची मी अजिबात पर्वा केली नाही. पुढे सुदैवाने या स्थानावर माझी व कानिफनाथांची भेट झाली. त्यांच्याकडून मला तुमची माहिती मिळाली आणि मी राज्यात आलो आणि तुम्ही मला पुन्हा प्राप्त झालात. या पवित्र भूमीने मला आयुष्यभराची गुप्त धनसंपदा द्यावी तसे तुम्ही भेटलात, म्हणून मी या पवित्र स्थानाचा आणि कानिफनाथांचा जन्मोजन्मी ऋणी आहे. आपल्यावर गोरक्षनाथांची किती प्रेमभक्ती आहे हे पुन्हा प्रत्ययास आल्याने मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना प्रेमाने जवळ घेतले व त्यांचे सांत्वन केले. पुढे ते मार्गक्रमण करू लागले. मार्गावर गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना गोपीचंदाने जालंधरनाथाला कसे घोड्याच्या लिदीत पुरले ते सांगितले. तेव्हा राजा गोपीचंदाचे ते अघोरी वर्तन ऐकून मच्छिंद्रनाथांना अतिशय क्रोध आला. या दुष्ट राजाला त्याच्या कर्माचे शासन द्यायचे असा निश्चय मनात ठेवूनच ते हेलापट्टणकडे निघाले. तेथे जाताच त्यांनी जालंधरनाथांविषयी चौकशी केली. त्या चौकशीत कानिफनाथांनी जालेंद्रनाथांना खायतून बाहेर काढले. नंतर जालंधरनाथांकडून गोपीचंद राजांनी योगदीक्षा घेतली. त्याच्या मुलाला मुक्तचंद याला गादीवर बसवले. हे सर्व वृत्त कळाल्यावर मच्छिंद्रनाथांचा राग शांत झाला. या राज्याचा राज्यकारभार मैनावती राणी म्हणजेच गोपीचंदाची आई हिच्या आदेशानुसार उत्तम चालतोय. त्यामुळे जनता सुखी आहे हे कळल्यावर जाता जाता मैनावतीला भेटून जावे असा विचार करून ते राजमहालात गेले. तिथे राणी मैनावती प्रधान व इतर मंत्रीगणांना बरोबर घेऊन त्यांना सामोरी गेली. मोठ्या सन्मानपूर्वक मंदिरात आणले. त्यांना सोन्याच्या चौरंगावर बसून त्यांची षोडशोपचारे पूजा केली. मोठ्या विनयाने म्हणाली की आपल्या आगमनामुळे मला अगदी कृतार्थ झाल्यासारखे समाधान वाटत आहे. तिची नम्रता, सौजन्य यामुळे मच्छिंद्र भारावून गेले व तिला आपली हकीकत सांगू लागले. उपरिचर वसूचा मी मुलगा असून माझे नाव मच्छिंद्रनाथ आहे. मला सर्वश्रेष्ठ दत्तात्रयांचा अनुग्रह प्राप्त झाला आहे. जालंधरनाथाला सुद्धा दत्तात्रेयांनीच उपदेश दिला आहे. जालंधरनाथ हा नात्याने माझा धाकटा गुरुबंधू आहे. त्याची तुझ्या मुलाने गोपीचंदाने फार दुर्दशा केली. ते ऐकून मी त्याला धडा शिकवावा अशा हेतूने येथे आलो होतो. परंतु या राज्यातील ग्रामस्थांकडून सर्व सत्य परिस्थिती कळाली. तुझ्या सद्गुणांबद्दल जे गौरव उद्गार ऐकायला मिळाले ते ऐकून माझा राग शांत झाला. जनतेच्या मनात राजाविषयी जी आदर भावना असते ती तू आपल्या यथोचित आचरणाने मिळवलीस. ते ऐकूनच मी तुला भेटायला आलो. तू आपले जीवन धन्य केलेस. पुत्रासह 42 कुळे उद्धारून नेलीस. तू खरोखर भाग्यवंत आहेस. हे ऐकून सदाचारी मैनावतीने मच्छिंद्रनाथांच्या पायावर डोके ठेवले व म्हणाले की आपल्या भेटीमध्ये माझ्या भाग्याचा उदय आहे. त्यानंतर तिच्या आग्रहावरून मच्छिंद्रनाथांनी 3 दिवस तेथे वास्तव्य केले. त्याचा मोठा आदर सत्कार केला. मच्छिंद्रनाथांनी तिला अनेक शुभाशीर्वाद दिले. ते जाण्यास निघाले तेव्हा गावातील बरीचशी मंडळी त्यांना निरोप देण्यासाठी गावाच्या सीमेपर्यंत गेली.
सो या अध्यायातील आता तिसरी कथा आहे, मीननाथांचा वध आणि त्याला संजीवनी मंत्राने पुन्हा जिवंत. मच्छिंद्रनाथ हेलापट्टणास आले व गोरक्ष व मीननाथ यांच्यासह फिरत फिरत जगन्नाथ या क्षेत्रात आला. जगन्नाथचे दर्शन घेऊन पुन्हा 3 दिवसांनी सौराष्ट्र गावी मुक्कामास गेले. तेथे ते एक ठिकाणी मुक्कामाला राहिले. प्रातःकाळी मच्छिंद्र गोरक्ष उठले. त्यांनी स्नानादी उरकले. गोरक्ष भिक्षेसाठी गावात गेला. गावात फिरून त्याने भिक्षा गोळा केली. तेव्हा मीननाथ लहान असल्याने झोपला होता. तो उठल्यावर मच्छिंद्राने त्याला आडबाजूला शौचाला बसवले. तेवढ्यात गोरक्षनाथ भिक्षा घेऊन परत आला. त्याला पाहिल्याबरोबर मच्छिंद्र म्हणाला की गोरक्षनाथ, मीननाथाला तिकडे आडबाजूला शौचाला बसवले आहे. त्याचे उरकले असेल तर त्याला धुवून स्वच्छ करून आण. त्यावर गोरक्षनाथ मीननाथापाशी गेला. त्यांनी पाहिले की मीननाथाचे हातपाय घाणीने भरलेले आहेत. ते सर्व पाहून गोरक्षाला घृणा वाटली. मनात तो चरफडला आणि म्हणाला की मच्छिंद्राने ही नसती उपाधी मागे लावून घेतली. आपण संन्यासी, आपल्याला असला व्याप कशाला पाहिजे? मच्छिंद्र श्रीराज्यात गेले नसते तर हे लचांड मागे लागले नसते. आता आपण काहीच केले पाहिजे, काहीतरी केले पाहिजे. त्या रागाच्या विचारात त्याने मीननाथाला वर नदीवर नेले. गुरुदेवांनी याला धुवून आणायला सांगितले ना, मग याला आतून बाहेरून धुवून काढतो असा विचार करून मीननाथाचे दोन्ही पाय धरून त्याला हवेत फिरकून खडकावर आपटले. त्या क्षणी मीननाथाचे प्राण गेले. रक्त वाहू लागले. ते खाण्यासाठी जलचर गोळा झाले. गोरक्षनाथांनी मीननाथाचे मांस हाड जलचरांना खाऊ घातले. कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी आणून वाळत घातले. गोरक्ष आश्रमात आला त्यावेळी मच्छिंद्रनाथ आश्रमात नव्हते. श्रीराज्यात राहिल्यामुळे त्यांना मद्यपान करण्याची सवय लागली होती. मद्य आणण्यासाठी ते बाहेर गेले होते. ते आश्रमात आले. गोरक्ष निवांत बसलेले बघून त्यांनी इकडे तिकडे पाहिले. त्यांना मीननाथ कोठेच दिसेना. त्यांनी त्याबद्दल गोरक्षनाथांना विचारले, अरे मीननाथ कोठे दिसत नाही? त्यावर गोरक्षनाथ म्हणाले की त्याला धुवून वाळत टाकला आहे. मच्छिंद्र गोंधळून गेले. वाळत टाकला कोठे? हा काय प्रकार आहे? गोरक्षनाथांनी मीननाथाची कातडी वाळत घातलेली ती दाखवली. ती पाहून मच्छिंद्रांनी दुःखवेगाने जमिनीवर अंग टाकले. गडबडा लोळून ते रडू लागले. बाळा मीननाथा, मी तुला सांभाळू शकलो नाही. आता तुझ्या मातेला तुझे काय कुशल सांगू, काय करू? तुला कुठे शोधू? माझा मीननाथ मला दाखवा हो. मच्छिंद्राची ही अवस्था, त्याचा पुत्रशोक पाहून गोरक्षनाथ स्तब्धच झाले. मच्छिंद्रनाथांचे सांत्वन करीत ते म्हणाले की गुरुजी, असे अज्ञानी होऊन का रडता? तुम्ही कोण? तो मुलगा कोण? शाश्वताला मरण नसते, आत्मा अमर आहे. मीननाथ काल होता, आज आहे, उद्याही असेल. त्याच्या नश्वर देहासाठी तुम्ही जो शोक करता तो अयोग्य आहे. अशा प्रकारे गोरक्षनाथांनी आपल्या गुरुला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मायेमुळे त्यांचे रडणे थांबेना, त्यांना विवेकही येईना. माझा मीननाथ मला प्रत्यक्ष भेटल्याशिवाय समाधान वाटणार नाही असा त्यांनी अट्टहास सुरू केला. तेव्हा मात्र गोरक्षनाथांचा नाईलाज झाला. त्यांनी संजीवनी मंत्राचा प्रयोग करून भस्म भारले व ते मीननाथाच्या वाळत घातलेल्या कातड्यावर टाकले. त्या क्षणी मीननाथ जिवंत होऊन उभा राहिला. बाबा बाबा म्हणत त्याने धावत जाऊन मच्छिंद्रनाथांच्या गळ्याला मिठी मारली. मच्छिंद्रनाथानेही मीननाथाला आपल्या छातीशी धरले. त्याचे प्रेमभराने मुके घेतले व बोबड्या लाडीक शब्दात त्याच्याशी बोलू लागले. आनंद झाल्यामुळे त्या दिवशी त्यांनी तेथेच मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी तिघेजण पुढील मुक्कामासाठी चालू लागले. रस्त्याने जाताना गोरक्षनाथांनी मच्छिंद्रास विचारले की गुरुदेवा, तुम्ही शक्तिमान आहात. तुमच्या शक्तीच्या प्रभावाने मृता जिवंत करू शकता. तुम्ही असे असंख्य मीननाथ निर्माण केले असते. हे सत्य ठाऊक असताना तुम्ही मीननाथासाठी इतका आक्रोश करताना पाहून मी चकित झालो. याचे समाधानकारक उत्तर सांगू शकाल का? मच्छिंद्रनाथांनी गोरक्षाला विचारले की तू कोणत्या कारणासाठी मीननाथाला ठार केलेस ते प्रथम सांग. गोरक्षनाथ म्हणाला की गुरुजी, तुम्ही आत्मज्ञानी वैराग्य संपन्न संन्यासी म्हणून घेता आणि मीननाथावर खूप मायाही करता. तुमच्या मनात आशा, तृणा, इच्छा, लोभ, आसक्ती, मोह, ममता या विकारांचे किती प्रभुत्व आहे हे आजमिवण्यासाठी मी हे कृत्य केले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की गोरक्षा, तू जशी माझी परीक्षा घेतली तशी मी सुद्धा तुझी परीक्षा घेतली. मीननाथ व त्याचे शरीर हे आभास आहे असे तू म्हणतोस, मग घाणीने भरलेला त्याला बघून तुला घृणा का वाटली? तू जलचरांना मीननाथांच्या अस्थि मांस खाऊ घातलेस, त्यावेळी हे सर्व आभास आहेत असे तुला का नाही वाटले? कारण मायेच्या प्रभावामुळे हे सर्व असत्य असूनही सत्यच भासते. यालाच भ्रांती असे म्हणतात. या भ्रांतीमुळे माझे रडणे तुला खरे वाटले, वास्तविक तो भासच आहे. मी मुद्दामच ते कौतुक म्हणून तुला दाखवित होतो. तुला ज्ञान अज्ञान, शाश्वत आणि अशाश्वत पूर्णपणे कळले किंवा नाही ह्या शंकेचे मी निरसन करून घेतले. हे ऐकल्यानंतर गोरक्षनाथांना समजले की आपले गुरु श्रीराज्यात केवळ मारुतीच्या दिलेल्या वचनाच्या पूर्तीसाठी आणि मैनाकिनीला तिला मिळालेल्या शापातून मुक्त करण्यासाठी राहिले. त्यांचा तेथे राहण्यामध्ये व्यक्तिगत काही स्वार्थ नव्हता. आपले गुरुचरण कृपावंत श्रेष्ठ महात्मा थोर परोपकारी आहेत. त्यांना आपण त्यांना मोहजालातून बाहेर काढले. हे जे वाटत होते ते व्यर्थ आहे. ते मुळातच विरक्त मुक्त आहेत असे वाटल्याने त्याचे अंतःकरण गुरुच्या विषयीच्या प्रेमादराने, श्रद्धानिष्ठेने आनंदमय झाले. त्याला जवळ घेत मच्छिंद्रनाथ म्हटले की पण मी घेतलेल्या परीक्षेत तू उत्तीर्ण आहेस, पूर्ण ज्ञानी झाला आहेस. गोरक्षनाथ म्हणाले की गुरु महाराज, हा आपल्या कृपाप्रसादाचा प्रताप आहे असे म्हणून त्यांनी गुरूंच्या पायावर मस्तक ठेवले. बोलताना त्याचा कंठ दाटून आला होता. अशा प्रकारे श्रोतेहो, श्री नवनाथ भक्तिसारचा अध्याय 22 इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत आपल्या सर्वांची आवडती कथा गर्भगिरी पर्वत सोन्याचा केलेला आहे. हो श्रोते हो, ही नवनाथ कथासारमधील अतिशय प्रसिद्ध कथा आहे. तर त्याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढील अध्यायात सांगणार आहे. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन.